Ambernath नगरपालिकेने उभारलेल्या 1 लाख पुस्तकांच्या ग्रंथालयाला ज्येष्ठ संपादक लेखक कुमार केतकर यांनी बुधवारी भेट दिली. अंबरनाथ नगरपालिकेच्या माध्यमातून पश्चिमेतील चिंचपाडा परिसरात सर्व सुविधांयुक्त शिवप्रेरणा ग्रंथालय अभ्यासिका आणि साहित्य संशोधन केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. हे ग्रंथालय पाहण्यासाठी ज्येष्ठ संपादक लेखक कुमार केतकर हे अंबरनाथमध्ये आले होते. केतकर यांनी हे ग्रंथालय पाहून ग्रंथालयातील व्यवस्थापन आणि नगरपालिका प्रशासनाचं तोंड भरून कौतुक केलं. तसेच केतकर यांनी आपल्या संग्रही असलेल्या 500 पुस्तकांचा संच शिवप्रेरणा ग्रंथालयाला भेट देत असल्याचे यावेळी सांगितले. यावेळी अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांनी प्रतिकात्मक स्वरूपात 5 पुस्तके भेट दिली. तसेच केतकर यांनी उपस्थित नगरपालिका प्रशासनाचे अधिकारी, कर्मचारी आणि पत्रकार यांच्याशी अनौपचारिक गप्पा मारल्या. तसेच हे ग्रंथालय राज्यातील आदर्श ग्रंथालय ठरेल या शब्दात ग्रंथालयाचं कौतुक केलं.
इथे जी पुस्तकं आहेत ती विविध विषयांवरची आहेत, अतिशय उत्तम आहेत आणि मुख्यत्वे अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवलेली आहेत. त्याला स्पेस आहे, अभ्यासाची स्पेस आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे ग्रंथालय ह्या परिसरातलं किंवा महाराष्ट्रातलं सुद्धा एक आदर्श ग्रंथालय ठरू शकेल असं मला वाटतं.